मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मुरुड अलिबाग रस्त्यावरनं बारशिव गावाच्या परिसरामध्ये काल संध्याकाळी एक भीषण अपघात झालाय. मोटरसायकल आणि मुरुडकडनं अलिबागच्या दिशेनं जाणारी एक कार यांच्यामध्ये हा अपघात झाला आहे. भरधाव वेगामध्ये असलेल्या या कारनं अलिबागकडनं मुरुडच्या दिशेनं येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर कारचालक घटनास्थळावरनं पसार झालाय. त्यामुळे रायगडमध्ये हिट अँड रनची पुनरावृत्ती झाल्याची घटना समोर आली आहे. अपघातामध्ये फरार झालेल्या कार चालकावरती गुन्हा दाखल करण्यासाठी स्थानिक मनसेच्या कार्यकर्त्यांनी मुरुड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर मुरुड पोलीस घटनास्थळावरनं पळून जाणाऱ्या कार चालकाचा आता शोध घेत आहेत. राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.